नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रोटरी क्लब ग्रीन सिटी यांच्या वतीनं व्होकेशनल सर्व्हिस अवॉर्ड दोन हजार पंचवीसचं वितरण. Rotary Club of Green City यांच्या संयुक्त सहकार्यानं प्रतिवर्षी दिला जाणारा व्यावसायिक सेवा पुरस्कार व्होकेशनल सर्व्हिस अवॉर्ड दोन हजार पंचवीसचं वितरण Rotary Club of Green City Trust Hall, Agarbagh, Chhatrapati Shahu Industrial Estate येथे मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. यावेळी रोटरीच्या प्रथेप्रमाणे मीटिंग कॉल करण्यात आली. यावेळी तदनंतर राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून Rotary District three one seven झिरोचे rotary district secretary Rotarian Shri Ashok Naik, Belagavi, assistant governor Rotarian Dadasaheb Chougule, assistant governor Rotarian Yatiraj Bhandari, Rotary Green City क्लबचे अध्यक्ष अविनाश पट्टणकुडे, vocational service director Rotarian Asif Patel व रोटेरियन सचिन रायनाडे, सेक्रेटरी रोटेरियन सुमित पाटील व रोटेरियन नरेंद्र पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचा शुभारंभ दीपप्रज्वलनानं झाला. यावेळी स्वागत रोटरी क्लब ग्रीन सिटीचे अध्यक्ष अविनाश पट्टणकुडे यांनी केलं. प्रास्ताविक रोटेरियन अजय सागर मगदुम यांनी केलं. जयसिंगपूर शहराच्या विविध व्यावसायिक करणाऱ्या अत्यंत यशवंत गुणवंत व्यक्तिमत्व श्री पुरुषोत्तम रामलिंग घेवारी, विश्वकर्मा एंटरप्रायझेस, त्याचप्रमाणे श्री बाळकृष्ण सदाशिव हसुरे, किसान ॲग्रो इंडस्ट्री, त्याचप्रमाणे श्री अजित अप्पासो पाटील, महावीर इंजिनिअरिंग, श्री बाळासाहेब धोंडीबा गवळी, पतंगी पानशॉप, श्री रमेश तायप्पा कांबळे, इलेक्ट्रिशियन, श्रीमती मीनाक्षी प्रकाश पोटे, लेटेस्ट वडा सेंटर या व्यावसायिकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांना शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी रोटेरियन दादासाहेब चौगुले यांनी शुभेच्छापर भाषणं झाली. प्रमुख पाहुण्यांची ओळख रोटेरियन सुदर्शन कदम यांनी करून दिली, तर प्रमुख अतिथी रोटेरियन अशोक नाईक यांनी रोटरीच्या कार्याचा आढावा घेत Rotary District three one seven zero अंतर्गत सुरू असलेल्या कार्याची माहिती व जागतिक स्तरावर रोटरी करीत असलेल्या कामाची माहिती आणि व्होकेशनल सर्व्हिस अंतर्गत दिला जाणारा पुरस्कार याचं महत्त्व विशद केलं. शहराच्या विविध भागातील या सर्व उद्योजकांची अत्यंत नाविन्यपूर्ण निवड केली असून समाजापासून दुर्लक्षित असलेल्या व्यवसायापासून प्रतिष्ठित व्यवसायापर्यंत सर्वच व्यावसायिकांना आपण सन्मानित केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी सत्कारमूर्ती म्हणून श्री बाळकृष्ण हसुरे व पुरुषोत्तम घेवारी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सदर कार्यक्रमासाठी सत्कारमूर्ती, त्यांच्या परिवारातील सदस्य, शहरातील अनेक नागरिक, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी असिस्टंट गव्हर्नर विद्यासागर अडगाणे आणि माजी नगरसेवक नंदू शेठ बलदवा, रमेश इंगळे, जयदीप शेट्टी, अजित कोरे, सुदर्शन कदम, महेश वाणी, प्रकाश निटवे, राजेंद्र चौगुले, कोमल पात्रो, गौतम झिले, सुमित पाटील एको व अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष रुस्तमभाई मुजावर यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.